Pusad शहरातील खतीब वॉर्डमधील पुलाच्या खाली आढळला मृतदेह. पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीतील खतीब वॉर्डमधील पुलाच्या खाली एका पंचेचाळीस ते पन्नास वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सकाळचे नऊ वाजून तीस मिनिटे वाजताचे दरम्यान पुसद शहरातील खतीब वॉर्डमधील मुस्लिम स्मशानभूमी जवळ असलेल्या उर्दू शाळेसमोरील पुलाच्या पाण्यात एका पंचेचाळीस ते पन्नास वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती पुसद शहर पोलीस स्टेशन येथे देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली व सदरचा मृतदेह शेख अफसर याने बाहेर काढला. सदर मृतदेह हा शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आला असून सदर मृतदेहाची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. सदर घटना ही आत्महत्या असल्याचे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे, परंतु याबाबत अद्याप कोणतीही पुष्टी करण्यात आली नाही. या घटनेबाबत संपूर्ण माहिती पोलीस प्रशासनाकडून मिळाल्यानंतर लवकरच प्रकाशित करण्यात येईल.